आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या शिवाजीनगर परिसरात सोमवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. नसीम अकबर अली शहा, वय वीस वर्ष, या तरुणाचा अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने खून केल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार नसीमच्या डोक्यावर आणि शरीराच्या इतर भागांवर वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. खून केल्यानंतर त्याचा मृतदेह फाशीच्या डोंगराच्या पायथ्याजवळ फेकून देण्यात आला. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला आहे. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती त्याला मृत घोषित केले. या हत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट झालेले नाही. प्रेमसंबंध, वैयक्तिक वाद की इतर कोणत्या कारणावरून हा खून झाला आहे, याचा गंगापूर पोलीस तपास करीत आहे.
हाँ, क्या नाम है आपका?
मेरा खातिर जमात शाह नाम है सर, और हमारा भतीजा था नसीम अकबर शाह, और किसी ने उसको मार दिया है शाम को सात बजे। आज के दिन आ, समझ लो ये मंडे सोमवार के दिन शाम को शिवाजी नगर में। तो मुझे पुलिस वाले से आ, सर लोग से यही आ, वो है कि मतलब जो जिसने मारा है उसे जल्द से जल्द आ, पकड़ के हमें इंसाफ दिलाइए, इंसाफ चाहिए।
आपने पुलिस कंप्लेंट किया है क्या?
और हमारे भतीजे समीउल्लाह शाह वो कंप्लेन किया है उधर जाके गंगापुर पुलिस चौकी में।
आप आपको कैसे मालूम चला कि आपके भतीजे के साथ ऐसा ऐसा हुआ है?
आ, हम मैं इधर रहता हूँ अपना सातपुर, उनका फ़ोन आया मुझे, फिर हम शिवाजी नगर जाके आए तो हम एम्बुलेंस में डाल के पुलिस वाले सिविल लेके आए।
हम्म. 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 हम्म.
फिर मुझे ये हादसा तो मालूम पड़ा और सिविल आने के बाद में आ, डॉक्टर साहब से पता चला कि वो ख़त्म हो गया लड़का।
लड़के का नाम क्या है और क्या उम्र है उसकी?
लड़ आ, लड़का लगभग बीस साल के आसपास है और उसका नाम है नसीम शाह।
या घटनेबाबत नसीमचा चुलता याने अज्ञात व्यक्तीविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांच्या गस्त व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलिसांकडून तपासणीची चक्रे वेगाने फिरवण्यात येत असून लवकरच मोठा खुलासा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.